ब्रह्मांडीचे भुवने कमळते सुंदरम, पाकोळ्या साचार चार तेथे, औट हात स्थूळ अंगुष्ठ सूक्ष्म, पूर्वार्ध कारण जाणरय्या, महाकारण मसुरा पात्र सदोदित, ब्रह्मरंध्र साद्यंत वसतसे, चहू शून्य वर्ण देह चार पहा, कृष्ण नीळ शोभा विकसली. ज्ञानदेव म्हणे आता फार का म्हणू काय, सहस्रदळी निश्चय आत्मासे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात ज्ञानविज्ञान योग अध्याय 7 श्लोक क्रमांक 14 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग यात 99 क्रमांकाच्या ओवीचं केलेलं भाष्य यावर आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. भगवंत या ठिकाणी अभिवचनच देत आहे. असं गीतेमध्ये भगवंतानी ठिकठिकाणी अभिवचन दिलं. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य स्थिती स्थित्वात् श्याम अंतकालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. शेवटच्या समयी त्याचं नाव आलं यम यम वापि स्मरणभाव तेजते अंत्यकलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भाविताः. माझ्या ठिकाणी अंतकाले च मामेव स्मरणमुक्ता कलेवरम या प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशया. माझ्या ठिकाणी आलं की तो तरुण गेलाच म्हणून समजा. गीतेमध्ये पुष्कळ ठिकाणी भगवंतांनी असं अभिवचन दिलेलं आहे की माझ्या ठिकाणी जीव शरण आला, माझ्याशी एकरूप झाला, अद्वैत भाव जीवाच्या ठिकाणी निर्माण झाला की तो स्वतःच ब्रह्मतत्व होऊन जातो, ब्रह्मच होऊन जातो. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप. द्वैत गेलं की जीव ब्रह्मच झाला, ईश्वर तत्वामध्येच आला. सायुज्य मुक्ती त्याला त्याच ठिकाणी त्याच क्षणाला प्राप्त होऊन जाते. पण द्वैत सर्वार्थानं, अहो द्वैत गेलं की काम क्रोध मोह मद मत्सर षड्रिपूंचं कामच नाही ना. मग हे जर सगळेच गेले, घर कामक्रोधे केले घर रीते असं जर झालं तर विठ्ठल तत्वाशिवाय ईश्वर तत्वाशिवाय आत आणि बाहेर का, आत बाहेर, आत विठ्ठल बाहेर विठ्ठल, विठ्ठले घर कोंडिले, हीच अवस्था होईल ना. मग ब्रह्माशिवाय त्या नारायणाशिवाय दुसरा विषय कुठला राहणार आहे? विषय तो त्यांचा झाला नारायण, मग नावडे जनधन माता पिता.
कुठल्याच नात्यामध्ये रस राहत नाही आणि नात्यांशीच जर संबंध ठेवला नाही माणसानं तर माया काय कार्य करणार महाराज. मग निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून येते. कुठल्याच गोष्टीची कमतरता पुन्हा जीवाला भासू देत नाही. नवे नवे जीवाला काही करण्यासारखं भगवंत ठेवतच नाही. सगळे कामं तोच करतो. असे भक्तांची घरी कामे न सांगता करी. बस, त्याला सांगायची आवश्यकताच पडत नाही. अहो, प्रपंचाचा गाडा सुद्धा ओढून नेतं. मागे चिंतन केलं ना आपण की उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षे दैत्यागरी रक्षे प्रल्हादासी चर्मरंगू लागे रोहिदासा संगे. कबीराचे मागे शेलेविनी सज्जन कसाय विकू लागे मास माडा सावतास खुरपू लागे. नामयाची जनी सवेवेची शेनी धर्मा धर्मागरी पाणी वाहे घरी नरहरी सोनारा गडू फुंकू लागे. चोख्या मेळा संगे ढोरे वेळी नाम्या संगे जेवी नवे संकोचित ज्ञानियाची भिंत अंगे उडी. अर्जुनाचे रथी होय सारथी भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे गवडियाचे घरी अंगे गाई ओढी. द्वारपाल बळी द्वारी झाला काय गोऱ्या कुंभार घडी माती वाये गोऱ्या कुंभाराची हुंडी त्या मेथ्याची अंगे भरी. काय कामं केले नाही महाराजानं, सगळे कामं करतो. अहो, अध्यात्मात प्रगत करतो जीवाला, यात नवल नाही महाराज. प्रपंचाचा गाडा सुद्धा भगवंत चालवत असतो. फक्त त्याच्या ठिकाणी शरणागती यायला पाहिजे, सगळी श्रद्धा त्याच्या ठिकाणी प्राप्त व्हायला पाहिजे. मुक्तिप्रदाता सर्वेषाम मुक्तिप्रदाता सर्वेषाम विष्णुरेव न संशया. महादेवाने सुद्धा उपनिषदामध्ये म्हटलेलं आहे महाराज की मुक्तिप्रदाता सर्वेषाम विष्णुरेव न संशया. भगवंत विष्णूशिवाय कुणीही जीवाला तारून नेऊ शकत नाही. मुक्ती प्रदान करण्याचं सामर्थ्य फक्त विष्णूमध्ये आहे. संतांनी सुद्धा तेच वर्णन केलेलं आहे. नामदेवराय म्हणतात की अंतकाळी मी परदेशी ऐसा जाणोनी मानसी म्हणोनी ऋषिकेशी शरण तुझा आलो. देवा, मी काही उगाउगी शरण आलो नाही तुला. शेवटच्या समयी कोणीच नाही. तुकोबाराय सुद्धा तेच म्हणतात, तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया. भगवंताशिवाय दुसरा कुणीही या ठिकाणाहून तारून नेणारा नाही. भगवंताची ओळख करण्याकरता सद्गुरू प्राप्त झाला, संतांची संगत लाभली, सत्संग मिळाला की भगवंताचं स्वरूप कळतं. आणि एकदा भगवंत कळाला की त्याचा अंगीकार भगवंताने केलाच म्हणून सांगा. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदतीही त्याने वंद्य केली. मग काहीच जग काय म्हणतं हा प्रश्नच राहत नाही, त्याला तो पहिलं थडीकडे घेऊनच जातो महाराज. येथ एकच लीलया तरले, जे सर्व भावे मज भजले, तयाचे ऐलच थडी सरले माया जाळ. माया त्याच्यावर कार्य करू शकत नाही, मायेतून तो मुक्त होऊन जातो. पण फक्त शरणागती भगवंताच्या ठिकाणी करता आली पाहिजे की तो चक्रपाणी उभाच आहे. त्वरा झाली गरुडा टाकी येले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. अहो त्याला धीरच धरला जात नाही, फक्त तो अनन्य भाव आपल्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे. जसं द्रौपदीनं सगळे असहाय्य आहे ते पाहिल्यानंतर स्वतःची असहाय्यता जेव्हा दिसून आली, पदर सोडून दिला आणि कृष्णा म्हणून हाक मारलं. कृ म्हणायच्या आत माझा भगवंत निघाला आणि श्न म्हणायच्या आत द्रौपदीच्या मागे वस्त्र होऊन राहिला महाराज. तेवढा अनन्य भाव मात्र त्याच्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे. तो भाव निर्माण झाला की मायेतून सहजपणे जीव तरून जातो. मामे वये प्रपद्यंती माया मेतान तरंती ते. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी 99 क्रमांक अध्याय 7व्यामध्ये म्हणतात, जे अहंभावाचे ओझे सांडुनी, विकल्पाची झुळका चुकावनी, अनुरागाचा निरुता होनी पाणी ढाळू. पोहत असताना काय काय अडथळे येतात महाराज. पाण्याचा प्रवाह जोरात असतो, मध्येच भोवरा निर्माण होतो. हे सगळे विकार जे आहेत या भवनदीचे विकार या ठिकाणी माऊली सांगतायत, भगवंत वर्णन करतात, अर्जुनाला सांगतात, जे अहंभावाचे ओझे सांडून, ज्यांना अहंभाव सोडून दिला, म्हणजे मी कोणीतरी आहे, मी तरून जाईल, मी पोहून जाईल, उगीच उडी मारायची, पोहणं येत नाही काही नाही, पुढचं काहीच कला माहीत नाही, डुबके घेऊन मरल ना तो. मग इथून तरुण जायचं असेल तर जे अहंभावाचे ओझे सांडून, ज्याचा अहंभाव निघून गेले आहे, विकल्पाची या झुडका चुकवणे, शंका घ्यायचीच नाही की खरंच तो तारेल का नाही, शंका कशा करता घ्यायची, पूर्ण श्रद्धा तेची माझे हित करीते सकळ जेने हा गोपाळ कृपा करी. शरणागतीच उत्पन्न होते महाराज त्या ठिकाणी, ती श्रद्धा उत्पन्न व्हायला पाहिजे. अनुरागाचा निरोता होऊने पाणी ढाळू, मग त्याच्यातून जो मार्गक्रमण पोहत जातो तो निश्चित तरून जातो. म्हणून भगवंत सांगतात, जे अहंभावाचे ओझे सांडुनी, विकल्पाची झुडका चुकवणी, अनुरागाचा निरुता होणी पाणी ढाळू. अर्थात जे अहंभावाचे ओझे आहेत ते टाकून देतं, विकल्परूपी शंका कुशंका न धरता त्या वाऱ्याच्या झुडका, कारण नाव हेलकावे खाऊन बुडतं केव्हा, पोहणारा बुडतो केव्हा, सोसाट्याचा वारा सुटला नाव उलटते बुडतं. म्हणून हे जे मध्ये व्याधी आहेत, उपाधी आहेत, त्या सर्व उपाधीची जाण त्या जीवाच्या ठिकाणी उत्पन्न व्हायला पाहिजे. आणि ही जाण केव्हा उत्पन्न होते? सद्गुरूसारखा नावाडी मिळाला की जीवाला बरोबर तो तारून नेतो की बाबा रे, इथं डोह आहे, इथं भोवरा उत्पन्न होतो, इथं माया उत्पन्न होऊ शकते. हे वेळीच सावध करतं. जसं भगवंतानं कुरुक्षेत्री अर्जुनाला सावध केलं की बाबा रे, तू जे म्हणतो आहे ते सगळं खोटं आहे, ही मायाच खोटी आहे, याच्यात तू अडकू नको अर्जुना, त्याच्यातून तू बाहेर ये. आणि शेवटी अर्जुन बाहेर आला, पण भगवंतासारखा सद्गुरू अध्यात्मगुरू अर्जुनाला लाभला. तसा अध्यात्मगुरू आम्हाला जीवनामध्ये लाभला की ह्या ज्या उपाधी आहेत, या ज्यामुळे जीवाला धोका होऊ शकतो पोहणाराला, ते सगळे त्या ठिकाणी वेळीच त्याचं प्रयोजन केलं जातं. म्हणून माऊली सांगतात, जे अहंभावाचे ओझे सांडुनी, विकल्पाची या झुळका चुकावणी, अनुरागाचा निरुता होणी, पाणी ढाळू. अशा पद्धतीनं जो पोहत पोहत जातो तो निश्चितपणे पैलथेरी निघून जातो, भगवतधामाची त्याला प्राप्ती सहजपणे होते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.